31 जानेवारी 2021 रविवार रोजी उपजिल्हा रुग्णालय मोर्शीतर्फे मोर्शी शहरात राबविण्यात आलेल्या पल्स पोलिओ अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या अभियानाचे उद्घाटन नगराध्यक्ष मेघना मडघे, मोहन मडघे, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय कळसकर यांच्या हस्ते करण्यात आले. मोर्शी शहरात 22 बूथ, 3 ट्रान्झिट टीम व 2 मोबाईल टीमद्वारे लसीकरण राबविण्यात आले. 0 ते 5 वयोगटातील बालकांना कोरोनाचे सर्व नियम पाळून लस पाजण्यात आली. या मोहिमेला यशस्वी करण्यासाठी आरोग्य सहाय्यक विनायक नेवारे, विनय शेलुरे, अधिपरिचारिका जयश्री मोरे, अर्चना पवार, कल्पना पंधरे, पुष्पा पंधरे, भारती राऊत, आरोग्य कर्मचारी विजय गाडवे, प्रशांत बेहरे, राहुल भोसले, तुषार पोहकार, प्रकाश मंगळे, सुधाकर कडू, नागोराव खडसे, भूषण खेरडे, जितेश ढेवले यांनी परिश्रम घेतले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.